MIDC Waluj police Thane हद्दीतील जोगेश्वरी येथे झालेल्या घरगुती वादातून पती पत्नी आणि मुलाच्या भांडणातून पतीचा खून झाला असून ही घटना गुरुवारी दिनांक 9 मे रोजी घडली आहे. 12 मे रोजी सकाळी उपचारादरम्यान पतीचा मृत्यू झाला आणि या प्रकरणी पत्नी आणि मुलाच्या विरोधात MIDC Waluj police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रभाकर पुंजाजी त्रिभुवन, वय वर्ष 65, राहणार जोगेश्वरी असं मयत झालेल्या वृद्धाचं नाव आहे. दिनांक 9 मे रोजी रात्री पती प्रभाकर, पत्नी अनिता आणि मुलगा दिलीप यांच्यामध्ये घरगुती वाद झाला आणि या वादामध्ये पत्नी अनिताने पती प्रभाकर याच्या डोक्याला लाकडी पाटा आणि वरवंटा मारला, त्यात ते गंभीर जखमी झाले. आरडाओरड झाल्याने शेजारी राहणारे प्रभाकर यांचे पुतणे बबन त्रिभुवन हे तेथे आले. त्यांनी जखमी प्रभाकर यांना दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला, परंतु पत्नीने त्याला देखील विरोध केला. दिनांक 10 मे रोजी इतर नातेवाईकांच्या मदतीने त्यांना घाटीत बेशुद्ध अवस्थेत दाखल करण्यात आले. दिनांक 12 मे रोजी सकाळी त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं आणि या प्रकरणी मुलगा दिलीप त्रिभुवन आणि मयताची पत्नी अनिता त्रिभुवन यांच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना अटक करण्यात आली आहे आणि पुढील तपास पोलीस करत आहे. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.